दोन हजार चोवीस आदिवासी दिनदर्शिकेचे प्रकाशन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते संपन्न. गणपत वारगाडा यांच्या आदिवासी सेवा संघ महाराष्ट्र या संघटनेच्या वतीने दरवर्षी आदिवासी दिनदर्शिका काढत असतात. या दिनदर्शिकेमध्ये विशेष आदिवासी समाजाचे क्रांतिकारक सण, उत्सव आणि समाजहिताच्या गोष्टींचा उल्लेख केला जातो. याच दोन हजार चोवीस आदिवासी दिनदर्शिकेचे प्रकाशन रायगडचे माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते गुरुवार दिनांक तीन जानेवारी रोजी प्रकाशन करण्यात आले. आदिवासी दिनदर्शिका सातत्याने काढणे ही मोठी जबाबदारी आहे आणि आदिवासी सम्राटचे संपादक गणपत वारगडा हे आदिवासी सेवा संघाच्या माध्यमातून गेल्या बारा वर्षे दिनदर्शिका काढून ती परंपरा कायम ठेवत आले आहेत. त्यामुळे त्यांचे कौतुक करू तेवढे कमीच आहे. गणपत वारगाडा हे पत्रकारिता करीत असताना समाजाचे देखील जिल्हाभर काम करत आहेत. त्यामुळे आदिवासी समाजात जनजागृती होताना दिसत आहे, असे माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी प्रकाशन करताना सांगितले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे पनवेल तालुका उपाध्यक्ष संजय शेठ पाटील, पनवेल पत्रकार संघटनेचे माजी माजी अध्यक्ष वादळवाराचे संपादक विजय कडू, ज्येष्ठ पत्रकार संजय कदम, पनवेल महानगरपालिकेचे माजी नगरसेवक तेजस कांडपिळे, नेरे विभागीय अध्यक्ष सुनील पाटील, मालडुंगे ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य उषाताई गणपत वारगडा, पत्रकार साहिल रेलेकर, राज भंडारी, पालिका प्रशासनचे संपादक सुधीर घोलप, आपले रायगडचे संपादक सुनील वारगडा, जनता न्यूज जा गुजराती पुत्र वृत्तपत्राचे संपादक फोरम जोशी, समाजसेवक दत्ता झुगरे आदी मान्यवर उपस्थित होते. महामुंबईसह मिलिंद खारपाटील, पनवेल.